नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी अचानक 3 मोठे निर्णय. तिसरा निर्णय हा शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा. कोकणात आंबा पिकावर फुलकिडीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. या किडीच्या नियंत्रणासाठी कृषी विभाग आणि कोकण कृषी विद्यापीठाने उपाययोजना कराव्यात अशा सूचना मत्स्य व्यवसाय मंत्री यांनी दिलेल्या आहेत. आता आपण 2 नंबरची अपडेट पाहूया. गोड्या पाण्यातील व सागरी मत्स्योत्पादन वाढीसाठी मच्छीमारांना प्रशिक्षण देण्याचा निर्णय मत्स्य व्यवसाय मंत्री यांनी घेतला आहे. मत्स्योत्पादन वाढ, मच्छीमारांचा कौशल्य विकास, रोजगार व व्यवसायात नाविन्यता आणण्याच्या दृष्टीने तोडगा काढण्यासाठी मंत्रालयातील बैठकीमध्ये हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता सगळ्यात शेवटचा आणि महत्त्वपूर्ण निर्णय आपण पुढे पाहूया. ही आहे 3 नंबरची अपडेट. तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, नवी दिल्ली ऊस तोडणी यंत्रासाठी राज्य शासनाने केंद्र शासनास सुधारित प्रस्ताव सादर करावा असे निर्देश केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी ऊस तोडणी यंत्रास अनुदान योजनेच्या आढावा बैठकीमध्ये दिले आहे. यावेळी कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे उपस्थित असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी हे 3 सर्वात मोठे निर्णय होते. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.